आपण लोकसभेला खासदारांना काँग्रेसचा म्हणून निवडून दिलेला आहे. अपक्ष हा आमच्या डोक्यात विषय नव्हता. काँग्रेसला जागा सोडली नाही म्हणून आम्ही सगळे त्यांच्या पाठीमागे लागलो आणि खासदार निवडून आले. आणि ते आज खासदार आमच्याशी गद्दारी करून हिऱ्याकडे गेलेले आहेत. त्यांना हिरा महत्त्वाचा आहे, आमचा कोळसा महत्त्वाचा वाटत नाही. आणि म्हणून हिरा हा कुठल्या तर अंगठीमध्ये बंदिस्त होणार आहे, त्याचा तुम्ही विचार करू नका. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढाई आहे आणि ह्या लढाईचा हा सामना जर बघितला तर आपणाला महाविकास आघाडीच्या पाठीमागेच आपणाला राहावं लागेल. कारण काय, ह्या सांगलीचं राजकारण किती गढूळ केलं आहे गाडगीळनी. त्यांचे हे पिलावर ख्रिश्चन लोकांना आणि मुस्लिम लोकांना स्मशानभूमीसाठी जागा नगरपालिकेने सोडली, त्याच्या आड सुद्धा ते या लागलेत. म्हणजे जिवंतपणी तर आमचा विचार हे करण्याचं झालेत बाबा, मैताला सुद्धा जागा देण्यात झाले ती. अशी ही जी जातीवादी जी बीजेपीची पिलावळ आहे त्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपणाला विरोध करावा लागेल. कुठल्या आमिषाला मी बळा पडणार नाही आणि मातंग समाज कुठल्या आमिषाला बळी पडत नाही, तो मनकटावर जगलेला जात आहे आमची. आणि म्हणून बाबा हे कधी उपलब्ध असणारे, कधी भेटणारे, आपला ऐकून घेणारे असे हे उमेदवार ह्या विधानसभेमध्ये उभे आहेत. जिल्ह्यामध्ये तर आम्ही महाविकास आघाडीचा पाठिंबा दिलायच, पण प्रकर्षानं सांगली हे नाक आहे जिल्ह्याचं आणि त्या ठिकाणी जर आपला उमेदवार निवडून आला तर जिल्ह्यातून येणाऱ्या कानाकोपऱ्यातून माणसं पहिल्यांदा आमच्याकडे येतात, मग आम्ही कुणाकडे जायचं तर आमच्या उमेदवार जायला एक मार्ग आपणाला मोकळा होईल. म्हणून आम्ही मातंग समाजानं ठरवलं बाबा की तुम्हाला पाठिंबा द्यायचा आहे. कारण का मातंग समाजाचा विशेष आहे बा बाबा, पिढ्यान पिढ्या आम्ही मातंग समाज काँग्रेसला मतदान करत आहोत. एखाद्या म्हाताऱ्याला विचारलं तर म्हणतोय खापरही का लागू दे पण आम्ही काँग्रेस सोडत नाही, अशी आमची जात आहे. त्याच्यात.
का घाबरणार नाही. तुमच्या मताधिक्यावर मी सांगली विधानसभेचा महाविकास आघाडीचा आमदार नक्की होणार आहे. त्यामुळं ही बाजू मी नक्की उचलून घेईन. आणि त्याचबरोबर आमदार झाल्यानंतर शासना जे आपल्या जिल्हा ज्या शासनाच्या कमिट्या आहेत, शहराच्या असतील, त्या शिफारस करायचं तर माझ्या हातात असणार आहे. त्यापैकी आपल्यापैकी आपण सुचवाल त्या कार्यकर्त्यांची शासकीय कमिटीवर मी नक्की शिफारस करेन. आता जसं एकत्र येऊन तुम्ही निर्णय घेतला तसंच तुम्ही तशी नावं द्यावीत. भले माझ्या माझ्या मतदारसंघापुरतं मी बघेन, जयंत पाटील साहेब बघतील, विश्वजित बघतील, अन्य कोणी निवडून आला नाही, कारण ते त्याची गरज नक्की आहे असं माझं त्या ठिकाणी मत आहे. आणि स्मारकाच्या बाबतीतलाही खूप मोठा विषय. आम्ही गेले पाच वर्ष ऐकतोय, जागा मिळालेली आहे, जागेवर बांधकाम सुरू होणार आहे, निधी गोळा होतोय किंवा महापालिका त्या संदर्भात तरतूद करतोय, तर तोही पुढं विषय गेलेला नाही. त्याही संदर्भामध्ये नक्की लक्ष घालेन. आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या कार्यकर्तृत्वाला शोभेल असं स्मारक सांगलीमध्ये करण्यात तिथं माझा पुढाकार निश्चित असेल ह्याची ग्वाही मी या निमित्तानं देतो.
अण्णाभाऊ साठेंचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. पृथ्वीराज बाबा तुम आगे बढ़ो,
महाविकास आघाड़ी के उम्मीदवार आगे बढ़ो.
माता. अरे हा आवाज कुणाचा? अरे हा आवाज कुणाचा?